नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी हे बाळाची bedsheet कशी बनवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी बत्तीस बाय पंचवीस इंचाचा हा एक पीस घेतलेला आहे. तर त्याखाली एक प्लेन अस्तर आहे. त्यानंतर मी फोमचे असेच तीन लेयर घेणार आहे आणि असे लेयर ठेवून आपण त्याला मोठे मोठे धागेला घालणार आहे श-, शिलाई मोठ्या धाग्या सुईदोऱ्याने, जेणेकरून कपडा हा सेट होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला शिलाई करायला सोपं जाईल. ते आता बाजूला ठेवत आपण इथे आता फ्रिल करून घेणार आहे. कपडा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. नंतर त्याच्या स्ट्रिप्स कट करायचे. आधी क्रॉसमध्ये शिलाई करून घ्यायची दोन्ही साईडने. चौकोन बॉक्स तयार करून घ्यायचे आपल्याला. एका बाजूने क्रॉस केलेले आहेत, आता दुसऱ्या बाजूने आपण क्रॉस लाईन शिवून घेणार आहोत.
आपली पूर्ण शिलाई झालेली आहे. तर आता एक्स्ट्राचा फोम आपल्याला कट करून साईडनं आपल्याला परत शिलाई करून घ्यायची आहे बाहेरच्या बाजूने. इथे आपल्याला आता फ्रिल बनवायची आहे. इथे दाबटीप घ्यायची आहे पूर्ण, खालचा आणि वरचा कपडा एकत्रित शिवून घ्यायचा आहे साईडनं, राहायला नको आहे मध्ये. इथे आपण आता फ्रिल लावून घेतोय. आपली इथे संपूर्ण फ्रिल लावून झालेली आहे. आता फ्रिल इथे जोडून घ्यायची. त्यानंतर आपल्याला दाबटीप घ्यायची आहे फ्रिलची. इथे संपूर्ण फ्रिल आपण दाबटीप करून घेतोय. फ्रिल लावल्यामुळे bedsheet खूपच सुंदर दिसणार आहे बाळाची.
हे अशा पद्धतीने हे bedsheet कंप्लीट झालेले आहे. तर त्याला आपण साईडला ठेवून देऊ. आता चारी बाजूने बघितलं. आता जो हा जो पीस घेतला आहे तो मी दहा बाय बाराचा डबल पीस घेतलेला आहे. त्याला फोल्ड केलेलं आहे मी इथे एक इंचावर मार्किंग केलं आहे आणि वरती मी राऊंड शेप दिलेला आहे. तर हा क्रॉस असा आखून मी कट करते तो कोपरा. तर याला तीन तीन इंचावर असं मार्किंग करून घ्यायचे आहे बाहेरच्या बाहेर बाजूने बाहेरच्या बाजूने असे तीन तीन इंचावर मार्किंग करायची आहे आणि असा अर्धा गोल शेप देते मी त्याला. त्यानंतर हा कपडा आपला उलटवून हो शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर मध्ये जे मार्किंग केलं आहे त्यामध्ये आपल्याला फोम ठेवून शिवून शिलाई करायची आहे. तर हा फोम ठेवला आहे त्यावर शिलाई करायची आहे आणि बाजूने आपल्याला कापूस वगैरे घालून घेऊ शकतो आपण त्यामध्ये. इथे आपली उशी आणि गा bedsheet तयार झालेली आहे.